ओम भूर्भुवस्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. गायत्री मंत्र हा हिंदू धर्मातील एक शक्तिशाली आणि प्राचीन मंत्र आहे, जो सुमारे 5000 वर्षांपासून प्रचलित आहे. हा मंत्र बुद्धीला चांगली प्रेरणा देतो व चांगल्या कामांसाठी प्रवृत्त करतो आणि नकारात्मक प्रभावापासून संरक्षण करण्यासाठी जपला जातो. गायत्री मंत्र हा तर तुम्ही रोज जपतच असाल, पण तुम्हाला याचा अर्थ माहिती आहे का? नाही? थांबा, मी सांगते. ओम भूर्भुवस्वः याचा अर्थ स्वर्ग, पृथ्वी आणि पाताळ या तीन लोकांमध्ये व्यापलेला. तस्य वितुर्वरेण्यम याचा अर्थ त्या सूर्यदेवाच्या तेजाचे किंवा सर्वश्रेष्ठ त्या परमेश्वराचे. भर्गो देवस्य धीमहि याचा अर्थ जे प्रकाशमान, दुःखाचा नाश करणारे, सुख देणारे आणि तेजस्वी आहेत त्या परमेश्वराचे आम्ही ध्यान करतो. धियो न प्रचोदयात याचा अर्थ त्या परमेश्वराने आमच्या बुद्धीला चांगल्या मार्गावर चालण्यासाठी प्रेरित करावे. ओम या मंत्राच्या शेवटी ओम जोडला जातो, जे परमेश्वराचे प्रतीक आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओसाठी स्टे ट्यून्ड, कारण Gappa Goshti अजून बाकी आहेत.